मित्रांनो, आज सकाळी 4:30 वाजता उठलाय वाघ. किती वाजता? 4:30 वाजता. आता किती वाजलेत? 7. 4:30 वाजल्यापासून जागी आहे. 4:30 वाजल्यापासून मला पण झोपू दिला नाही. नाही काल ह्याच्या आईने ह्याला जेजुरीला घेऊन गेली होती 9 वाजता सकाळी आणि रात्री 9:30 वाजता. हा आहे सध्या 5 महिन्याचा. या येत्या 3 तारखेला, 3 नोव्हेंबरला हा होईल 6 महिन्याचा. नाही सांग, मी आता 6 महिन्याचा होणार. सांग सांग, मी आता 6 महिन्याचा होणार. रे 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 रे. 6 महिन्याचा होणार, 6 महिन्याचा होणार, 6 महिन्याचा होणार रे. कधी कधी 2:30 वाजता उठतो, कधी 1 वाजता उठतो, कधी 3:30 वाजता उठतो. आणि असं शांत ठीक आहे, रडत नाही. आणि ते लई चांगलं आहे, रडत नाही. रडला असता तर मग काही खरंच नव्हतं. फक्त खेळत पडतो, जास्ती त्रास नाही देत. सध्या 5 महिन्याचा आहे ना, म्हणून त्रास देत नसेल. 1-1.5 वर्षाचा झाल्यानंतर काय करेल काय माहिती. तुमची मुलं जर 1 वर्षाची, 1.5 वर्षाची असतील तर तुम्हाला कसं त्रास देतात हे तुम्ही मला सांगू शकता. काहीच प्रॉब्लेम नाही. We do not have any problem at all. Do you have any problem? Sarthak? अरे बघा कसा झोपलाय वाघ. झोपलेला पण नाही, जागी आहे. बघतोय मोबाईलमध्ये टकामका टकामका बघतोय, टक्कामक्का बघतोय मोबाईलमध्ये, टक्कामक्का बघतोय. काय कॅमेऱ्याची सवय खूप आहे. कॅमेरा जसं चालू केला, मोबाईलचा कॅमेरा जसं चालू केला तसा कॅमेऱ्याकडे बघणार, दुसरीकडे कुठंच नाही बघणार. लई सवय आहे तुम्हाला कॅमेऱ्याकडे बघायची, कॅमेऱ्याकडे बघायची सवय, मस्त कॅमेऱ्याकडे बघायची सवय, कॅमेऱ्याकडे बघायची सवय.
असं इथली पप्पी घेता आम्ही नाकाची, आम्ही इथली नाकाची पप्पी घेता तुमच्या. कर good morning guys, good morning guys बोल, बोल की. आता नाही बोलणार, आणखी 5 महिन्याचं आहे ना, एक वर्ष झाल्यानंतर, एक दीड वर्ष झाल्यानंतर चांगलं बोलायला शिकवतो, मस्त बोलायला शिकवतो, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, आहे की नाही? आहे? आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही रे सार्थक, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही रे सार्थक, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही रे सार्थक. शंभूल शंभूल. कोण आहे हे? हे नाक कोण आहे मोबाईलमध्ये? कोण आहे हे नाक? हे कोण आहे? हे मी आहे डॅडा, डॅडा हे मी आहे. बघा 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 कोण आहे बघा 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 रे बघा, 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 बघा रे बघा. कोण आहे हे? हे कोण आहे? आमचं बाळ आहे, आमचं शंभूल आहे, आमचं शंभूल आहे, आमचं नाक आहे, आमचं नाक आहे.